नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा अवकाली आहे आठशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मानोरा अवकाली एकाहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे नव्याण्णव रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली आहे सातशे तेरा क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे त्रेचाळीस रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती जालना अवकाली आहे एकावन्न क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात आठ हजार दोनशे रुपये जात आहे काळी तूर.